नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या ब्रह्मकुमारीज सेंटरमध्ये चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ब्रह्मकुमारीज विद्यालयाच्या माजी संचालिका परम आदरणीय डॉक्टर राजयोगिनी दादी प्रकाश मणीजी यांच्या अठराव्या स्मृतिदिनानिमित्त विश्वबंधुत्व दिवस समाज सेवा प्रभाग आणि ब्रह्मकुमारीज विद्यालय मार्फत विशाल रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची प्रस्तावना आदरणीय शिवाली बहेनजी यांनी केली. संपूर्ण भारतभर एक लाख युनिट ब्लड एकत्र करण्याचा संकल्प करण्यात आलेला आहे. दादी प्रकाशमणीजींच्या स्मृतिदिनानिमित्त केंद्र सरकारने त्यांचे पोस्टाचे तिकीट देखील प्रकाशित केले आहे. त्यानंतर सर्व मान्यवरांचे स्वागत तिलक व पुष्पगुच्छ देऊन छाया बहेनजी आणि संगीता बहेनजी यांनी केले. Doctor Ranjit Chougule, doctor Anjana Jadhav, doctor Sameer Shaikh, Warna बँकेचे माजी शाखा प्रमुख अधिकराव पाटील, स्वामी समर्थ मठाचे अध्यक्ष शिवाजी पाटील, शीतल खोत, अनिल शहा, कृष्णात तेली यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रमाचे उद्घाटन दीपप्रज्वलन करून केले. सर्व डॉक्टरांनी रक्तदानाचे महत्त्व याविषयी खूप सुंदर मार्गदर्शन केले. सर्वांचे आभार ए आर पाटील यांनी मानले. कोल्हापूर इथल्या जीवनधारा ब्लड बँक यांच्यामार्फत डॉक्टर अरुण नरबल, डॉक्टर समीर शेख व त्यांच्या स्टाफ यांनी मिळून हे रक्तदान शिबिर पार पडले. या कार्यक्रमासाठी रक्तदात्यांचा उत्तम प्रतिसाद मिळाला.
तर ही सर्व पॉवर कशी आपल्याला प्राप्त होते? तर विद्यालयामध्ये चार विषय शिकवले जातात. एक आहे सत्य ईश्वरीय ज्ञान. आपण कोण आहे, कुठून आलो, कुठे जातो, मृत्यूनंतर काय होतं, कसे आपण जन्म घेत येतो, वर्ल्ड सायकल काय आहे, सृष्टीचं चक्र कसं फिरतं किंवा त्याचा आदिमध्य अंत कसा होतो, हे जे नॉलेज आहे हे आपल्याला इथं प्राप्त होतं. आज आपल्याकडे भरपूर नॉलेज आहे ना. आता तुम्हाला मेडिकलचं, आम्हाला काय ते माहिती नाही आहे, तुम्हाला हे मेडिकलचं नॉलेज आहे. इंजिनियर असेल तर त्याला इंजिनिअरिंगचं ज्ञान आहे ना, वकील असेल तर त्याच्या क्षेत्रातलं त्याला ज्ञान, ॲग्रिकल्चरवाला असेल तर शेतीचं ज्ञान आहे ना. तसं जीवन श्रेष्ठ बनवण्याचं जे नॉलेज आहे ते आपल्याला ह्या विद्यालयामध्ये प्राप्त होतं. दुसरं आहे सहज राजयोग, अर्थात ज्याला मेडिटेशन आजकाल म्हणतात, ध्यान म्हणतात. आज आपला कार्यव्यवहार, नोकरी, धंदा, परिवार, संसार सर्व काही सांभाळत असताना त्या परमेश्वराचं स्मरण करणं हे इथं शिकवलं जातं. आणि तेही अगदी सहजरित्या, अगदी सहज. त्याच्यासाठी काय अवघड नाही बाबा घरदार सोडायचं किंवा असलं पण काही नाही.
तिसरं आहे श्रेष्ठ आचरण. आज आपण काय म्हणतो, चांगलं वागायला पाहिजे, बोलायला पाहिजे, है ना? पण पाहिजे म्हणतो ना, पण करत करायची वेळ येते तेव्हा बोट दुसऱ्याकडे, नाही हा करू दे, तो करू दे, ह्याने केलं पाहिजे, आपण दुसऱ्याकडे बोट करतो. पण इथं आम्हाला हे शिकवलं जातं, मला बदलायचं आहे, मला परिवर्तन करायचं आहे. कारण विद्यालयाचं ब्रीदवाक्यच आहे, स्वपरिवर्तनातून विश्व परिवर्तन. तिसरा विषय आहे श्रेष्ठ सेवा, ईश्वरीय सेवा. आज आता आपल्या विद्यालयामार्फत बरीच सेवा चालू आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातील एक लोकांना एकत्र करून आम्ही कॉन्फरन्स वगैरे अशा भरवतो, त्यांना शिबिर करवली जातात फ्रीमध्ये, इथं लोकलला पण आणि माउंटला पण. आपल्या विद्यालयाच्या वीस प्रभाग आहेत. मेडिकल, मीडिया, युथ, ग्रामविकास, आर्ट अँड कल्चर, महिला, एज्युकेशन, इंजिनियर, सायंटिस्ट अशा वेगवेगळ्या प्रभाग आहेत. त्या त्या प्रभागातील लोकांना एकत्र करून मेडिटेशन, त्यांचं क्षेत्र प्लस मेडिटेशन, मेडिटेशनच्या आधारे टेन्शन फ्री कसं राहायचं आणि हॅपी लाईफ कसं जगायचं हे शिकवलं जातं. आपल्या क्षेत्रामध्ये कशी प्रगती करायची.